काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय आद्याचं? पावडरचा डबा खाते, खाऊ नाही खाल्ला आज? आ ए माकरो, काय चाललंय? ए बाळा, तर पिल्लूचं काय चाललंय बघू आपण. यो काठी घेतली आता तर. <laughs> कोणाला मारणार काठीने? कोणाला मारणार? अयो आता काय खरं नाही. काय अरे काय मस्ती लावली दोघींनी. हो ही काठी कशी मारते बघ आद्या. डोळ्यात जाईल ना माकड. तोक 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 तोक. यो दे इकडं मला काटे, मला दे काटे. मला नाही देणार मी तुला, खाऊ नाही देणार मग. मला दे काटे, मला दे. हा ए पडशील बाळा. आद्या मला काठी दे. हो एवढं जोरात, एवढं जोरात कोणाला मारायचं? टीव्हीला नाही मारायचं. अयो फरशीला मारते वय तो कशी मारते बघितलं का? यो बाबू आद्या दे दे मला, चल मला दे, मला दे, चल मी मार देणार मग. नाही काय नाही. टोक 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 दे दे सोनू दे. पिलू हिला काठी कशाला दिली? मग कोणी तिला हात आहेत का घ्यायला? ती जाते का? हळूहळू घ्यायची असते, वडायची नसते. वडल्यावर तिच्या हातात दसाने मोडते, समजलं? ठेवून दे, ठेवून दे काठीचा, ठेवून दे. तू पण कशाला घेतलंय हे? काय घेतलंय हातात हे? कसलं खेळ काढते का जायच्या वेळेस? क्लासला जायचं म्हटलं तर तू ही खेळ काढलाय. किती मस्ती करायची आहे? आ अरे क्लासला जायचंय तर तू मस्ती करायला लागली. ए टीव्ही फुटेल, समजलं? हो, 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 ला, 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 ला. उद्या कोणाचा बर्थडे? आद्या तो पळाली पळाली पळाली. हो हो कशी पळते बघ. दर बाळा दर. आद्याचा उद्या बर्थडे. कशी पळते बघ नाही. हो खासते. No no Usha नीट मांड बाळा. कसं गेलं तू उशांना बघ बरं. आता काय मेकअप करायचं का पोशाख चढवायचं? हा क्लासला जायचंय, मेकअप करू नको बाळा. टावेल कशाला?
काय काय बनवले, काय बनवलं? आद्या आले आता तोडायला.
नाही, मी छोटा पण करू शकते.
बनाता है. ए ए खूप आता है. ए, इकडे बाळा, टाळ वाजवा. हॅपी बर्थडे उद्या फास्ट मध्ये. Come on, happy birthday.
मैं भी
आधी हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे आराध्या. अरे, अजून अजून लय वाजवायची टाळ्या लय. तुझा बर्थडे आहे ना पहिला. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. इकडं माझ्याकडे बघून वाजवायच्या. Happy birthday, happy birthday Aaradhya, happy birthday, happy birthday. चल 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 पणा, कमॉन कमॉन. या, नाचा आता, नाचा. हक. नाचा नाचा पटकन. चला, बड्डेला नाचायचे ना.
मम्मा, हे बघ काय बनवलं.
हा, छान छान. आद्याचा बड्डे, आद्या नाचते बघ. आद्या, happy birthday.
गेली झाला.
Happy birthday.
असला.
हॅपी बर्थडे बाळा. Bye bye, bye bye, tata, bye bye, tata. हां, tata, bye bye, bye bye, tata. अजून अजून फास्टमध्ये.
अजून मी दरवाजा.
अरे, बाय बाय आद्या, बाय, टाटा. जावा जावा जावा. गेली बाय पळून. <laughs> आद्या, आद्या. घूंघट में चंदा है, फिर भी अंधा है, चारों ओर उजाला. काय काय अंधा है, चारों ओर उजाला. ए बघ, रोशन खुद कही जोश न देखने वाला. आद्या बघ, कसं तिला येड्यागत का करते? म्हणून ती तशी करते, तुझं घर मोडते. हाय ना ग? तिला राग आला आता भरपूर. हाय ना ग सोनो? बघ बघ बघ, ती आता रागवली. थांब. तो ती रागवली बघ, रागवली बघ. कोणी टाकलं टावेल अंगावर? तो आता ती ऐकणार नाही कोणाचं. आद्या बघ बघ बघ, तसं करायचं नसतं आद्याला. तोक तोक, रागवली ती, खूप रागवली बघ. कट्टी टाक, कट्टी टाक. चला, आपलं आपलं नाचू, चल डान्स करू, चल. तुझ्या नादी नको लागू. गुरक, चला चल, उशीर झाला. तिकडे तिकडे कर शॉप.
कशाला?
अरे, बाळ खाते ना कचरा. चल चल चल. आद्या काय खाते बघू. काय पण सापडलं ना तर खातच असते. बघू काय, बघू बघू, दे मला. नाही नाही, काय दे पटकन, चल. ह बघ, ह बघ, काय दोरा घेतलाय, काय कळत नाही आद्याला.
सारखी खात असते, सारखी खात असते. हां, एवढं स्वच्छ ठेवून पण तुला कसं सापडतं फरशीवर काय पण? हां, काय सापडलं का? दे, सापडलं का? दे, सापडलं का?
मम्मा,
तुला लागणार आहे ना, ने ना मग. कंपोस्टमध्ये एकच पेन्सिल भर आणि एकच शॉप भर जा. रुमाल पण घेतो, रुमाल ठेवलाय तिथं. चल, शिवी पुसायला. ती काय रुमाल तिथं ठेवलाय, वरच्या कप्प्यात ठेव रुमाल. आद्या ना लय आगावपणा करते. कोचो करतो, कोचो करते, आगावपणा करते. गुदू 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 गुदू. बड्डे कोणाचा आहे उद्या?
मम्मा.
आ.
तुला हे हाताला टोचून दाखवू?
नको नको, टोचून मला टोचेल ना. नको बाळा, दुखेल ग. बस ना ग पिलो. आ, इंजेक्शन दिलं. चल चल पटकन चल, उशीर झाला, चल.
अभ्यास तर करू दे.
आ, झालंय, बाद झालं तेवढा, चल.
ना.
हे चल, इतके आडू टाइमपास करते ना, आता अभ्यासाला आली होय.
ना.
कर पटकन. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा, ओके, राईट राईट. हां, बरोबर, कर पटपट. वाय, त्याला काय बोलायचं?
वाय.
हा.
वाय वाय.
आणि कर पटकन, चल, उशीर होतोय.
वाय.
हा, वाय. तो का आद्या आली. आद्या, तू ये ना.
अजून पाठी जाते.
राहू दे, राहू दे, नको, बाद झालं, चल.
ना.
बघा, अजिबात ऐकत नाही. मग अशी ना खेळत होते आणि आता तिला अभ्यासाला या या करायचं. हा, कर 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 नाही. हा.
वाय. वाय. वाय.
चल चल चल, बाद झालं, ठेवून दे, चल चल, बाय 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 बाय.